फौजदार चावडी पोलीस ठाणे गुन्हा दाखल झाल्याप्रमाणे सोलापूर पुणे हायवेवरील बाळे येथील ब्रिजखाली रिक्षा स्टॉप येथून पॅसेंजर फिर्यादी यास रिक्षात बसवून त्याच्या बाजूस रिक्षा चालकांचे दोन साथीदार यांना बसवून सदरची रिक्षा तुळजापूर रोड डी मार्ट ते कोंडी येथील भारत पेट्रोल पंप येथून घेऊन जाऊन पॅसेंजर फिर्यादीस लोखंडी रॉड फायटरचा धाक दाखवून जीवे ठार मारण्याची धमकी देऊन रोख व QR कोडद्वारे ऑनलाईन फोनपेद्वारे 1,07,000 रुपये ट्रान्सफर करून घेतले म्हणून वगैरे मजकूरप्रमाणे गुन्हा दाखल झाले आहे. सदर गुन्ह्याचा तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक शंकर धायगुडे हे दिनांक 6 जून 2024 रोजी तपास करत असताना नमूद गुन्ह्यामधील पॅसेंजर यांना दमदाटी व धक्काबुक्की करून जबरदस्तीने पैसे काढून घेणारे इसम जुना पुणा नाका येथील ब्रिजखाली नाल्याजवळ काळ्या पिवळ्या रंगाची रिक्षा MH 13 CT 8170 लावून जुना पुणा नाका येथील नाल्याखालील रोडवर थांबले आहेत अशी खात्रीशीर बातमी मिळाली. सदर बातमीची शहानिशा व खात्री करण्याकरिता सहाय्यक पोलीस निरीक्षक धायगुडे गुन्हे प्रकटीकरण पथकातील अंमलदार दोन पंचासह पंचनामा करण्याकरिता लागणारे साहित्य घेऊन खाजगी वाहनाने कारवाई कामी जुना पुणा नाका येथील नाल्याजवळ गेले असता सदर ठिकाणी तीन इसम रिक्षात बसून पोलिसांना पाहून पळून जाऊ लागले. त्यास पोलिसांनी शिताफीने ताब्यात घेतले व त्यांना पंचासमक्ष त्याचे नाव व पत्ता विचारले असता त्यांनी आपले नाव शिवम अलकुंटे, वय 25 वर्षे, राहणार बुधवारपेठ, वडार गल्ली, सोलापूर, अभिजित जाधव, वय 31 वर्षे, राहणार कैकाडी गल्ली, सोलापूर, अभिषेक अडगळे, वय 21 वर्षे, राहणार भवानीपेठ, सोलापूर असे सांगितले. त्यानंतर रिक्षाचे मालकी हक्क व कागदपत्रांबाबत विचारणा केली असता काळ्या पिवळ्या रंगाची रिक्षा ही अभिजित जाधव याच्या मालकीची असल्याचे सांगितले. त्यावेळी वरील नमूद इसमांची पंचासमक्ष अंगझडती व रिक्षाची झडती घेतली असता नमूद आरोपीकडे मोबाईल, रोख रक्कम, स्टीलचा रॉड, लोखंडी फायटर असे एकूण 3,98,650 रुपये किमतीचा मुद्देमाल मिळून आला. त्यावेळी त्यांच्याकडे सदर मुद्देमालबाबत चौकशी केली असता त्यांचा सादर गुन्ह्यात सहभाग निष्पन्न झाल्याने त्यांना दिनांक 6 जून 2024 रोजी अटक करण्यात आली. सदरची कामगिरी पोलीस आयुक्त एम राजकुमार, पोलीस उपायुक्त परिमंडळचे विजय कबाडे, सहाय्यक पोलीस आयुक्त अशोक तोरडमल व पोलीस निरीक्षक दिलीप शिंदे, दुय्यम पोलीस निरीक्षक विकास देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे प्रकटीकरण पथकाने केली आहे.